पाहूया बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीमध्ये कालपासून सुरू झालेल्या भारतीय नौदलाच्या दुसऱ्या द्वैवार्षिक कमांडर परिषदेला आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग संबोधित करणार आहेत. त्याबरोबरच व्यापक राष्ट्रीय हित आणि विकसित भारत 2047 विषयी ते एक दृष्टिकोन सादर करतील. तसंच संरक्षण खरेदी पुस्तिकेचं देखील ते प्रकाशन करणार आहेत. या परिषदेत चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आणि हवाई दल प्रमुख देखील मार्गदर्शन करणार आहेत आणि नौदलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत विचारविनिमय करणार आहेत. ऑपरेशन सिंदूर आणि नौदलाचं वेगवान परिचालन आणि लढाऊ सज्जतेच्या पार्श्वभूमीवर ही 3 दिवसीय परिषद महत्त्वाची मानली जात आहे. व्यापक पातळीवर नौदलाचं सर्वोच्च नेतृत्व पश्चिम आणि पूर्व समुद्र किनाऱ्यांवरील त्यांच्या परिचालन तयारीचा आढावा घेईल. मेक इन इंडिया योजनेअंतर्गत स्वदेशीकरण आणि नवोन्मेषाला चालना देतील. भारत सरकारच्या महासागर मोहिमेच्या दृष्टिकोनाला पुढे नेतील. दरम्यान, संरक्षण मंत्री आज राजस्थानमध्ये जैसलमेर इथं लष्कराच्या कमांडर्स परिषदेतही सहभागी होणार आहेत. ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्यांदाच जैसलमेर इथं ही परिषद होत आहे. या बैठकीत लष्कराचे वरिष्ठ अधिकारी भविष्यातल्या आव्हानांवर विचारविनिमय करतील आणि लष्कराच्या सज्जतेचा आढावा घेतील. रालोआ सरकारच्या गेल्या दशकभरातल्या प्रयत्नांमुळे भारताचं